Amravati शहरासह महावितरणच्या 42 उपविभागात 13 फेब्रुवारी रोजी जनजागृतीचा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. ग्राहकाभिमुख योजना जनतेपर्यंत पोहोचविणे, वीज चोरी विरोधात वातावरण निर्माण करणे, स्मार्ट मीटरच्या अचूकतेबाबत विश्वास वाढविणे आणि वीज अपघात टाळण्याबाबत जागरूकता निर्माण करणे या उद्देशाने दीर्घ पदयात्रा काढण्यात आली. Amravati शहरात सायन्सस्कोअर मैदान येथून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. मुख्य अभियंता अशोक साळुंके यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मार्चमध्ये अधीक्षक अभियंता दीपक देवहाते, दीपाली माडलेवार, मधुसूदन मराठे, राजेश माहुलकर, अमित बुटे यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सायन्सस्कोअर मैदानातून सुरू झालेली पदयात्रा रुक्मिणीनगर, कल्याणनगर, रेडियंट हॉस्पिटल परिसर, बापटवाडी, विवेकानंद कॉलनी मार्गे पुन्हा सायन्सस्कोअर मैदानात दाखल झाली. शेवटी विद्युत सुरक्षिततेची शपथ घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या पदयात्रेदरम्यान स्मार्ट मीटरचे फायदे, वीज वेळेत भरा, थकबाकी भरा, महावितरणची कारवाई टाळा, तसेच प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना आणि मागेल त्याला सौर कृषी पंप यासारख्या योजनांची माहिती बॅनर व फलकांच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचविण्यात आल्या. महावितरणकडून 9 ते 23 फेब्रुवारी दरम्यान स्मार्ट मीटर पंधरवडा साजरा केला जात असून या काळात ग्राहकांमध्ये विश्वास निर्माण करण्याकरिता आणि योजनांची माहिती देण्याकरिता विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत.
जाणून घरात घ्यावे मीटर लावून. रीडिंगची नाही झंझट, वीज दरात सवलत, अचूक मोजमाप, वीज वापरावर नियंत्रण, या सर्व सुविधांकरता आपणासाठी स्मार्ट ॲप घेऊन आले आहे महावितरण.